दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी मालेगाव येथे विधानसभा निवडणुकीची जोरदार चर्चा सुरू असताना एम. आय. एम. पक्षाचे मौलाना मुफ्ती इस्माईल कासमी विजयी झाले आहेत. दुपारी दोन वाजेच्या सुमारास मौलाना मुफ्ती इस्माईल कासमी विजयी झाले असल्याचे सूत्र होते, परंतु अपक्ष उमेदवार यांनी रिकाउंटिंगची विनंती केली असल्यामुळे रिकाउंटिंग रात्री आठ वाजे संपली व मालेगाव मध्याचा निकाल जाहीर करण्यात आला. एम. आय. एम. पक्षाचे मौलाना मुफ्ती इस्माईल कासमी विजयी घोषित करण्यात आले. एम. आय. एम. पक्षाचे आमदार मुफ्ती इस्माईल कासमी यांच्या विरुद्ध असलेले अपक्ष माजी आमदार शेख आसिफ रशीद यांचा बहात्तर मतांनी पराभव झाला. चौरंग लढत मालेगावमध्ये पाहायला मिळाली असून एम. आय. एम. पक्षाचे आमदार मुफ्ती इस्माईल कासमी यांच्या विरुद्ध असलेले अपक्ष माजी आमदार शेख आसिफ रशीद यांच्या दोघांमध्ये निवडणुकीची चर्चा रंगली होती. त्यामुळे काँग्रेसचे उमेदवार एजाज बेग यांना मोठा फटका बसला आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी कॅमेरामॅन निसार शेख सह वसीम झारा, मालेगाव.